स्वातंत्र्य दिन उत्सवानिमित्त सद्भावना वंदे मातरम मंडळातर्फे 34व्या वर्षामध्ये स्वातंत्र्य दिन हा साजरा करण्यात येत आहे. या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण एक संदेश जे वर्षानुवर्ष देत आहोत एकतासाठी, तो संदेश आहे हा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन सणाप्रमाणे घराघरातून साजरे करा, एकत्र येऊन साजरे करा, एकजूट होऊन साजरे करा, गोडधोड खाऊन साजरे करा. आता सण साजरा करायचं म्हटलं तर गोडधोड म्हटल्यानंतर घरात तरी बनवत नाहीत या दिवसामध्ये, अजून प्रथा नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी सद्भावना मिठाई केंद्र हे ओपन करतो, दरवर्षी ओपन करतो. आणि त्याच्यासोबत अनेक जणांना आपलं देशप्रेम व्यक्त करायचं असतं, मग ते बॅचेस असतात किंवा दुपट्टा असतो तिरंगा, याद्वारे. तर त्याच्यासाठी तिरंगा केंद्र, हे तिरंगा केंद्र मिठाई केंद्र 12 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान या ठिकाणी म्हणजे तिरंगा बंगला चार पुतळ्यासमोरच्या गलीमध्ये या ठिकाणी आहे. पूर्वी 27 वर्ष नवे पोलीस चौकी या ठिकाणी होतं आणि आत्ता नवे पोलीस चौकी ठिकाणी छोटंसं केंद्र उभं केलं आहे. तिथं 2 नंबर केंद्र आहे, हे 1 नंबर केंद्र आहे. त्या ठिकाणी हे तिरंगा वस्तू फक्त मिळतील. जनतेला आवाहन आहे की त्यांनी घराघरातून साजरा करावा हा सण, म्हणजे आपल्यामध्ये एकजुटता निर्माण होईल. आपण त्या निमित्ताने एकत्र येऊ, एकत्र येऊन विधायक काहीतरी कार्य करू आणि याची आज गरज आहे. आपल्या एकीमुळे देश बलवान होईल, अधिक बलवत्तर होईल, अखंडता कायम होईल. यासाठी पुन्हा एकदा आवाहन की आपण सण म्हणून साजरा करावा आणि या सद्भावना केंद्रामध्ये येऊन याची भेट घ्यावी. त्या ठिकाणीचे काही वस्तू आहेत, तुम्हाला आकर्षक वस्तू तिरंगा त्याचं बघावं आणि आनंद.